Thane वैभवच्या 50व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज मंचावर उपस्थित असलेले ह्या संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असे ठाणेकर असलेले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ, पद्मविभूषण आणि ज्यांना संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गौरव प्रदान करण्यात आला ते आदरणीय डॉक्टर अनिल काकोडकर सर, माजी न्यायमूर्ती ज्यांनी अनेक चांगले निकाल ह्या देशासाठी दिलेले आहेत ते ठाण्याचे गौरव आदरणीय अभय ओक सर, नुकतेच ठाण्याच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती ज्यांची झाली ते कृष्णनाथ पांचाळजी, कुमुदिनी बल्लाळजी, निखिल बल्लाळ, मंजुषाताई बल्लाळ आणि प्रामुख्याने ज्यांनी आताच अर्धवट का होईना पण आपलं मनोगत व्यक्त केले ते मिलिंद बल्लाळजी. जास्त वेळ मी घेणार नाही, परंतु एक गोष्ट ह्या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते की ठाणे वैभवच्या सुरुवातीच्या काळापासून, म्हणजे जेव्हापासून ठाणे वैभव हा रंगीत नव्हता तेव्हापासून आम्ही सगळे ठाणे वैभवचे वाचक पण आहोत आणि आमच्या जडणघडणीमध्ये किंवा किंबहुना आज परिवहन मंत्री म्हणून ह्या ठिकाणी इथपर्यंत पोहोचण्यामध्ये ठाणे वैभवचा खारीचा वाटा हे मला आवर्जून ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. याचं कारण असं आहे की काही जुन्या आठवणी आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेस 97 साली तर आम्ही नगरसेवक झालो, पण त्यापूर्वी एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ज्या ज्यावेळेस काही आंदोलनं करायचो, ज्या ज्यावेळेस काही सांस्कृतिक कार्यक्रम करायचो, त्या त्यावेळेस त्या कार्यक्रमाचे फोटो, कारण हे आजच्या सारखं एकदम सोशल मीडिया वगैरे त्यावेळेस काही नव्हतं किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियासुद्धा नव्हती, परंतु त्याचे फोटो कुठे ना कुठे छापून यायला हवे, त्या बातम्या कुठे ना कुठे छापून यायला हव्यात, यासाठी आम्ही स्वतःच बातम्या तयार करायचो, स्वतःच आमचे फोटो घेऊन ठाणे वैभवच्या ऑफिसला जायचो, चांगल्या बातम्या त्या ठाणे वैभवच्या माध्यमातून मिलिंद बल्लाळ छापायचे, परंतु फोटोसाठी मात्र 60 रुपये घ्यायचे. त्यामुळे आम्हाला आनंद वाटायचे की 60 रुपयामध्ये आम्ही पूर्ण ठाण्यामध्ये पोहोचू शकतो आणि जर एखादी चांगली आणि मोठी बातमी असेल तर ती बातमी पहिल्या पानावर वगैरे लागली तर 500-1000 त्याच्या कॉप्या घ्यायच्या आणि घरोघरी पोहोचवायच्या, जेणेकरून आमचं मार्केटिंग आम्हीच करायचो. आणि त्याचा फायदा असा झाला की 97 साली आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलो. त्यामुळे ठाणे वैभवचं ते योगदान आहे. त्यावेळेस जर पहिल्यांदा नगरसेवक म्हणून मी निवडून आलो नसतो किंवा शिंदेसाहेब जर त्यावेळेस कदाचित महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा जर निवडून आले असते तर ते राज्याचे मुख्यमंत्री झाले असते की नाही, किंवा आज उपमुख्यमंत्री झाले असते की नाही, किंवा मी परिवहन मंत्री झालो असतो की नाही याची मला कल्पना नाही. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना स्थानिक दैनिकाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व फार मोठं आहे आणि ठाणे वैभवचं त्यामध्ये फार मोठं योगदान आहे असं मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. अनेक दिग्गज या मंचावर उपस्थित झालेले आहेत आणि आज परिवहन मंत्री म्हणून काम करत असताना मी शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो की खूप चांगली मला उपलब्ध संधी या ठिकाणी करून दिली. काही चांगल्या बातम्या, काही वाईट बातम्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून येतच राहतात. पूर्वी आम्ही ठाणे वैभवमध्ये जसा पहिल्या पानावरच्या बातम्या वाचायचो आणि त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ते 200-500 पेपर घेऊन घरोघरी पोहोचवायचो. आज परिस्थिती अशी झाली आहे की पहिल्या पानावर किंवा शेवटच्या पानावर आपली बातमी आली आहे का, ती बातमी पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे याचा विचार करून आम्हाला वृत्तपत्र वाचवावे लागतात. आणि आजही परिस्थिती आज ठाणे वैभवची तीच आहे. मिलिंद बल्लाळांना मी मगाशी मंचावर म्हणालो की तुम्ही समाधानी नसाल, कारण 50 वर्षाची तुमची कारकीर्द आहे आणि या कारकिर्दीमध्ये नेहमी म्हणजे मिलिंद बल्लाळांबरोबर मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातले नाही म्हटलं तरी मी एक एक दीड दीड तास त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो ठाण्याच्या जडणघडणीविषयी किंवा विकास कामांविषयी. त्यांच्याबरोबर बोलत असताना अनेक त्यांनी काही उपक्रम सांगितले, ते मी प्रत्यक्षात सुद्धा उतरवले. परंतु बोलत असताना मी नेहमी त्यांना हेच सांगायचो की ठाणे वैभव ठाणे वैभव आहे. आज माझ्या घरी सुद्धा वृत्तपत्र वाचन करत असताना मी पहिला ठाणे वैभव वाचतो आणि नंतर इतर पेपरला सुरुवात मी करतो. हे ठाणे वैभवचं वैशिष्ट्य गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही जपलेलं आहात, कारण पॉझिटिव्ह पत्रकारिता तुम्ही एवढ्या वर्षापासून केलेली आहे. तुम्ही कितीही म्हणाल की आमच्यावर टीका केली किंवा आमच्यावर काही वेगळ्या प्रकारच्या बातम्या आमच्याबद्दल छापल्या, परंतु आम्ही ठाणे वैभवच्या माध्यमातून ज्या बातम्या आजपर्यंत वाचलेल्या आहेत किंवा ऐकलेल्या आहेत त्या बातम्या नेहमी पॉझिटिव्ह रूपानंच आम्ही घेतलेल्या आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करत बसलो. आणि म्हणूनच ठाण्याचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास हा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू शकलो याचा मला अभिमान आहे. मी ठाणे वैभवच्या ह्या वर्धापन दिनाला शुभेच्छा देत असताना एक मी मनामध्ये मगाशी विचार केला, कारण ही सगळी मंडळी ज्यावेळेस मी शिंदे साहेबांची वाट बघत त्या ठिकाणी उपस्थित होतो गेटवर आणि मिलिंद बल्लाळ, आनंद कांबळे सगळ्यांचं स्वागत करत होते, त्यावेळेस एक एक चेहरे असे दिसले की हे जुनी लोकं आहेत, हे ठाणेकर आहेत आणि हे कुटुंब आहे. म्हणजे हे सगळी बसलेली समोरची मंडळी जी आहे ते सगळ्या ओळखीची मंडळी आहे, कुटुंबातली मंडळी आहे असं वाटतं आणि हे कुटुंब सांभाळण्याचं काम मिलिंद बल्लाळ तुम्ही केलेलं आहे, त्यामुळे तुमचं मनापासून मी कौतुक करतो. आणि मगाशी मी एक विचार करत होतो की 25व्या वर्षाचं जेव्हा वर्धापन दिन होता तेव्हा आम्ही उपस्थित होतो, 50व्या वर्षाच्या ह्या वर्धापन दिनाला पण आम्ही उपस्थित राहिलो, 75व्या वर्षाला आम्ही उपस्थित राहू की नाही, परंतु नक्कीच ह्या मंचावर उपस्थित असलेल्यांनी, ह्या ठिकाणी सुद्धा खाली उपस्थित असलेले सगळ्यांनी 75व्या वर्षात सुद्धा ठाणे वैभवच्या वर्धापन दिनाला उपस्थित राहावं ही माफक अपेक्षा व्यक्त करतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन बल्लाळ कुटुंबांना सुद्धा असंच तुम्ही ठाणेकर कुटुंब जे अशा प्रकारचं निर्माण केलेलं आहे ह्या शहरामध्ये कुटुंब म्हणून, तसंच कायम राहावं, तसंच प्रेम कायम ठेवावं अशी अपेक्षा व्यक्त करून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.